नमस्कार, मी मयुरी वर्मा, Vikas समाचारमध्ये आपलं स्वागत. गेल्या काही दिवसांपासून palghar जिल्ह्याच्या तापमानात प्रचंड वाढ झाली असून नागरिक हैराण झाले आहेत. palghar जिल्हा समुद्रकिनारी असल्यामुळे येथील हवामान दमट असते. दमट व उष्णता वाढ अशा दुहेरी संकटामुळे जिल्हावासियांना सध्या अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सोमवारी अवकाळी पाऊस झाला तर manor परिसरात गारपिटांचा मारा, त्यामुळे शेतकऱ्यांची अक्षरशः तारांबळ उडाली होती. अवकाळी पावसामुळे उन्हाळी शेती व बागायतीला फटका बसल्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त करण्यात येत आहे. तर एकीकडे वाढत्या तापमानामुळे उमेदवारांच्या प्रचारावरही परिणाम जाणवू लागला आहे. उष्णतेचे प्रमाण 37 अंशावर गेल्यामुळे कार्यकर्त्यांची दमछाक होत आहे. vasai virar भागात उंच टॉवर असल्यामुळे तेथील मतदारांना गाठताना कार्यकर्त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. घामाने ओथंबून गेलेल्या कार्यकर्त्यांना सध्या मतदारांना गाठणे शक्य होत नाही. दररोज 4 ते 5 मजले चढताना त्यांची चांगलीच बोबडी वळत आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांच्या समर्थकांनी व्हॉट्सएप, मेसेंजर इत्यादी सोशल मीडियाचा आधार घेण्यास सुरुवात केली आहे. सुमारे 21 लाख मतदार असलेला हा विशाल मतदारसंघ डोंगरी कपारी व दऱ्याखोऱ्यात पसरला आहे. येथील उमेदवारांना घरोघरी जाऊन भेट घेणे हे अत्यंत जिकरीचं काम असलं तरी उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते पायपीट करताना दिसत आहेत.